आहे आणि Antarvali सराठीतलं ज्या ठिकाणी मी राहत होतो ते ठिकाण तुम्हाला दाखवतो. कारण अनेकांच्या मनामध्ये प्रश्न होते, अनेकजण विचारत होते की तू कुठं राहतो Antarvali सराठीमध्ये, तर हे दाखवतोय Antarvali सराठीतलं माझं, मी ज्या ठिकाणी राहायचो ते ठिकाण आहे. कारण प्रत्येकाला वाटायचं की कुठं राहतोय, काय करतोय अंतरवालीमध्ये. Antarvali सराठीमध्ये हे जे ठिकाण आहे तुम्हाला फ्रंट पुढच्या कॅमेऱ्याने दाखवतोय. हे जे ठिकाण आहे हे आहे भागवत तारक यांचं हे शेत आहे. या शेतामध्ये राहायला असायचो. इथून जर बघितलं तर हे सर्व शेतातली सर्व दृश्य आहेत. हे हे सर्व शेतातले दृश्य आहेत. आणि हे शेत आणि इथं जर बघितलं तर हे प्रचंड निसर्गरम्य वातावरण आहे. निसर्गरम्य वातावरणामध्ये राहायला इथं मी होतो. आणि आता इथून जर बघितलं तर सध्या गावाकडे निघणार आहे. गावाकडे निघणार आहे म्हणून तुमच्यापर्यंत व्हिडिओ सुद्धा इथला माझ्या आठवणीत राहावा, तुमच्यापर्यंत पोहोचावा की कुठं राहायचो, काय करायचो, तर हे ठिकाण तुम्हाला दाखवतोय. आणि ज्या ठिकाणी जर बघितलं तर समोर तुम्हाला एक दाखवतो की ज्या ठिकाणी आंघोळ वगैरे आम्ही करायचो तर ते ठिकाण आहे. हे समोर जे दिसत आहे तर इथं पाणी वगैरे सध्या फ्लो चालू राहायचा, तर इथून इथे आंघोळ वगैरे करायचो. ते विहीर आहे, पण इथे का खाली जायला काही नसल्यामुळे तिथे त्याच ठिकाणी आंघोळीला वगैरे असायचो होतो आम्ही. आणि Antarvali सराटीतली ही सर्व दृश्य आहेत. Antarvali सराटी कारण अनेकांच्या मनामध्ये प्रश्न होते, अनेक जण विचारायचे आणि संघर्षोद्धे Manoj Jarange patil यांच्यासोबत कायम या लढ्यामध्ये राहण्याचा योग आणि खऱ्या अर्थानं या लढ्यातला सक्रिय भाग होण्याचा संधी या माध्यमाच्या माध्यमातून मिळाली. कारण हे मीडिया जर नसता तर दादांच्या जवळही जाऊ शकलो नसतो. कारण मी अगोदरही म्हणजे बऱ्याच वेळेस यायचो, पण बाहेरूनच दादांना बघायचं, पण इथं येण्याचं साधन काय आणि दादांच्या सोबत जवळ जाण्याचं साधन काय, म्हणून मीडियाच्या माध्यमातून सुरुवात केली. आणि त्यानंतर जर बघितलं तर इथं आताचं जे उपोषण आहे हे उपोषणही खूप म्हणजे त्या अनेक उपोषणं झाल्यानंतरचं हे उपोषण आणि कुठेतरी मनाला तो टोचणारं होतं आणि दादांचं उपोषण सुटलं हे खरं अर्थानं चांगलं काम झालेलं आहे. कारण दादांचं उपोषण जर नसतं सुटलं तर कारण तब्येत खूप हालाकीची होती. आणि आज गावाकडे निघतोय, कारण या ठिकाणी बघतोय ही जी रूम आहे या रूममध्ये हा माझा पसारा आहे. इथेच असायचो, इथे सगळे चार्जिंग वगैरे पॉईंट वगैरे ते सगळं लावून ठेवलं होतं. आणि इथं हे सगळा रूम आहे.
आणि इथून मग सा- दादांच्या तिकडे जायचं. आणि हे जे शेत आहे, अ, आ, प्रश्नही पडला असेल नेमकं शेत कुणाचं आहे. हे शेत आहे भागवत तारक यांचं, अ, माजी उपसरपंच मीराताई तारक यांचं हे शेत आहे. आणि या शेतामध्ये राहून म्हणजे इथून आंदोलनाचा लढा गेल्या अनेक अ, म्हणजे महिन्यापासून अ, सांभाळलं. कारण त्यांनी जेवणाची व्यवस्था त्यांच्याकडेच असायची, त्यांच्याकडे जेवण वगैरे सगळं माझी व्यवस्था तिथे असायची. गावातही राहा म्हणायचे, पण मी गावात राहत नसायचो, कारण अ, गावात राहण्यापेक्षा शेतात राहिलेलं कधीही चांगलं. कारण कुठेही म्हणजे कुठल्याही फॅमिलीला डिस्टर्ब नको आणि आपल्यालाही डिस्टर्ब नको, म्हणून अ, शेतात राहायचो. आणि आत्ताच अ, गावाकडे निघायची सुद्धा तयारी केलेली आहे. अ, आपण पाहू शकता हे आंबे आहेत आणि आत्ताच आंब्याचे पाडंसुद्धा खाल्लेत. अ, हे अ, दाखवतोय तुम्हाला. खूप अ, निसर्गरम्य वातावरण आहे. आणि अ, आता सध्या रात्रीच अ, संघर्ष योद्धे Manoj Jarange patil यांना हॉस्पिटलमधून अ, म्हणजे भेटून अ, आंतरवालीत आलो आहे. आणि आंतरवालीतून दादा दादा म्हटले की आता ग- गावाकडे जा. आणि सध्या शेतीचे वगैरे पण कामं आहेत, गावाकडे सुद्धा ट्रॅक्टर आहेत, ते सुद्धा अ, पेरणीचे वगैरे कामं सुरू झालेत. आणि अ, पुन्हा वारीला सुद्धा जायचं आहे. दरवर्षी वारीचा हा माझा नित्यनेम आहे, वारीला जाणं, अ, कारण नित्यनेमानं जातो. आणि याही वर्षी वारीला एकोणतीस तारखेला प्रस्थान आहे, कारण वारकरी संप्रदायाला मानतो, वारकरी आहे. आणि अ, वारकरी म्हणून अ, वारीला जाणं हे माझं कर्तव्य अ, समजतो. कारण अ, या या ठिकाणी जर बघितलं तर Antarvali सराटीतलं अ, की अ, बरेच जण अ, विचारायचे की Antarvali सराटीमधलं अ, की तुम अ, हे ठिकाण या ठिकाणी राहायचो आणि Antarvali सराटीतली तीन चार माणसं फितूर झाली म्हणजे अ, सगळं Antarvali sarati फितूर नाही झाला. कारण गावातल्या अनेक हजार दीड हजार लोकांनी सया अ, Manoj Jarange पाटलांना दिल्यात आणि दादांच्या सोबत ही पूर्ण Antarvali sarati आहे. तिघंजणं जे आहे ते तिघंजणं गावातही राहत नाहीत, गावाच्या बाहेर राहणारी माणसं आहेत. आणि काही अ, जर ती माणसं फितूर झाली असतील तर स्वतःच्या स्वार्थासाठी काही गोष्टी केल्या असतील, पण या संघर्ष योद्ध्याने आपल्यासाठी खूप काही केलं आहे. कारण या योद्ध हा योद्धा जर नसता तर आपल्या नोंदीसुद्धा सापडल्या नसत्या. आणि या योद्ध्यामुळं अनेकांच्या नोंदी सापडल्यात. अनेक जण अ, सध्या ओबीसी प्रवर्गामध्ये सुद्धा अ, गेलेला आहे आणि अनेकांच्या नोंदी सापडून त्यांनी आरक्षणाचा सुद्धा लाभ घ्यायला सुरुवात केलेली आहे. आणि संघर्ष योद्धे Manoj Jarange patil यांच्या जीवाची प्रत्येकालाच अ, काळजी होती. प्रत्येक जण म्हणत होतं की दादा आता हे उपोषण नको, उपोषण टाळायचं आहे. आणि नक्कीच आम्हीही दादांच्या पाया पडून सांगणार होतो की दादा आता तीन दिवसानंतर म्हणजे जे काही उपोषण आहे ते टाळणं सुद्धा गरजेचं आहे आणि ते उपोषण टाळायचं होतं संघर्ष योद्धे Manoj Jarange patil अ, यांच्या अ, कारण अ, जर बघितलं तर छत्रपती शिवरायांना सुद्धा कमी आयुष्य लाभलं.
छत्रपती संभाजी महाराजांना कमी आयुष्य लाभलं. छत्रपती शिवरायांच्या, संभाजी महाराजांच्या नं नंतर जर बघितलं, जर छत्रपती शिवरायांना शंभर वर्षाचं आयुष्य लाभलंच असतं तर देशावरती इंग्रजांचं राज्य आलं नसतं, असंही अनेक जण तज्ज्ञ बोलले बोलतात. कारण या देशात म्हणजे क कमीत कमी इंग्रज आलेच नसते एवढंसुद्धा, कारण त्यानंतर संभाजी महाराजांनाही कमी आयुष्य लाभलं, पण या योद्ध्याला आयुष्य खूप लाभावं यासाठी प्रत्येकजण दादांना म्हणत होतं, दादा उपोषण नको. आणि सगळ्यात मोठा आनंद आहे की आरक्षण भेटणार आहे, आरक्षणाची लढाई चालूच असणार आहे. पण सगळ्यात मोठा जर आनंद असेल तर तो आहे की Manoj Jarange patil यांचं उपोषण सुटलंय. उपोषण सुटणं हे खूप महत्त्वाची गोष्ट होती, कारण दादा आपल्या जीवाची पर्वा न करता उपोषणाला बसले होते. या योद्ध्यानं आपल्या जीवाची पर्वा नाही केली, कुटुंबाची पर्वा नाही केली, तुमच्या माझ्यासाठी लढणारा हा योद्धा, मग या योद्ध्याची पर्वा आपल्याला सत करावी लागणार. या योद्ध्यासाठी अनेक जण आपल्या आयुष्याची म्हणजे दादांच्या सोबत अनेकांनी या लढ्यामध्ये खूप मोठं योगदान दिलं आहे आणि माझ्या परीने एक छोटंसं योगदान जे काही देऊ शकत होतो ते सर्व देण्याचं कामसुद्धा मी करतोय. आणि सध्या Antarvali सराटीतून निघणार आहे. अंतरवालीतून निघताना खूप ऊर भरून येतो, कारण या गावानं खूप सहन केलं, या गावानं खूप काही दिलंय. येणाऱ्या प्रत्येक महाराष्ट्रातल्या मराठा बांधवांना असेल, इथं आल्यानंतर तुमची राहण्याची म्हणजे जेवणाची व्यवस्था सुद्धा इथं केली गेली. आणि मी कोण कुठला इतक्या लांबून इथं आलो, इथं राहण्याची व्यवस्था, मला गावातही रूम दिली होती, पण मी गावात न राहता शेतात राहण्याचा विचार केला. आणि समोर जर बघितलं तर इथे याच ठे इथूनच थोडं दूर अंतरावरती जी पहिली सभा झाली होती ते सभेचं ठिकाण आहे. आणि त्याच्यानंतर तुम्हाला दाखवेल की या या शेतात सुद्धा संत्र्याची बाग हो, मोसंबीची बाग होती, ती समोर सुद्धा मोसंबीची बाग दिसते. या बागेमध्ये एक सुद्धा फळ राहिलं नव्हतं की त्यावेळेस जेवढी एवढे सभेला लोक आले होते तेव्हा त्यावेळेसची. या गावानं ते सुद्धा सहन केलंय. आणि दोन तीन लोक जर फितूर झाली असतील तर पूर्ण गाव फितूर नाही आहे मित्रांनो, कारण गावात खूप माणसं जिव्हाळ्याची आहेत. गावामध्ये मराठा समाजावरती, दादांवरती प्रेम करणारी प्रचंड माणसं आहेत. दोघा तिघांमुळं पूर्ण गाव फितूर होत नसतं. कारण ज्या छत्रपती म्हणजे जर बघितलं तर छत्रपती शिवरायांचा इतिहास बघा, श्रीराम प्रभूंचा चरित्र बघा, त्या चरित्रामध्ये लोकांनी त्यांना सुद्धा म्हणजे चौदा वर्षाचा वनवास कुठून सुरू झाला, सीतेमातेचा सुद्धा म्हणजे लोकांनी अपमान केला आणि सीतेला शेवटी म्हणजे धरणीमाईमध्ये जावं लागलं सीतामातेला. म्हणजे हे जर सगळ्या बघितलं तर चांगल्या व्यक्तींचा, जी माणसं पुढे जातात, पुढं होऊन काम करतात, त्या लोकांना बदनामी षडयंत्रापासून सुद्धा अ, स- म्हणजे अ, सावध अ, राहावंच लागतं. या बदनामीच्या षडयंत्रामधून सुद्धा अ, म्हणजे जर बघितलं अ, तर दादांना सुद्धा अनेकांनी बदनाम करण्याचा प्रयत्न केला, पण ह्या संघर्ष योद्ध्याला खूप वर्षानंतर, खूप दिवसानंतर हा संघर्ष योद्धा आपल्याला मिळाला आहे. आणि सध्या संघर्ष योद्धा हा चित्रपट चित्रपटगृहामध्ये कालपासून रिलीज झालाय आणि आपण सर्वांनी अ, तो चित्रपट सुद्धा अ, पाहायचा आहे. जमलंच तर उद्या आम्ही अ, सुद्धा तो चित्रपट पाहण्याच्या अ, म्हणजे उद्या मी जेव्हा येईल उद्या चित्रपट पाहायला सुद्धा अ, जाणार आहोत. आणि अ, आपल्या सर्वांना विनंती आहे की आपण ह्या लढ्यामध्ये सक्रिय राहूया, असंच भेटत राहूया. प्रत्येक मुवमेंट, प्रत्येक घडामोडी तुमच्यापर्यंत पोहोचत राहायच्या आहेत. कारण Antarvali sarati सोडताना ज्या काही जु आठवणी आहेत त्या कायम आठवणी साठवायच्या आहेत आणि या आठवणी साठवून अ, नक्कीच जेव्हा जेव्हा वेळ भेटेल, जेव्हा जेव्हा वाटेल आपला Antarvali sarati अ, ठिकाण पाहायचं किंवा तिथल्या सगळ्या गोष्टी ह्या ह्या व्हिडिओच्या माध्यमातून नक्कीच माझ्या आठवणीसाठी हा व्हिडिओ शे सेव्ह करतोय. तुम्हाला जर आवडला असेल तर नक्की कमेंट आणि लाईक करायला विसरू नका. आपला मित्र उदय भिसे पाटील. जय जिजाऊ, जय शिवराय. पुन्हा तुम्हाला हे अ, सर्व फुटेज एकदा दाखवतो. आणि अ, या ठिकाणी एक छोटंसं पिल्लू होतं, अ, ते कालच वारलं आणि त्याचंही खूप म्हणजे वाईट वाटलं की अ, शेवटी अ, अ, इथं होतो तोपर्यंत त्याला खूप अ, जीव लावला होता. त्याच्या दूध अ, ची व्यवस्था असेल, ह्या सगळ्या गोष्टी इथं इथं असल्यामुळं केल्या होत्या. हे बघू शकता ते अ, दूध अ, सुद्धा तसंच अ, पडलेलं आहे आणि ते छोटंसं पिल्लू काल वारल्यानंतर खूप वाईट वाटलं की म्हणजे अ, आठवणी अ, ते जर व- मोठं असतं, मोठं होईपर्यंत की जेव्हा केव्हा आलो असतो पुन्हा ते पळत आलं असतं आपल्याकडं. पण ह्या सगळ्या अ, जर बघितलं तर हे ठिकाण आहे Antarvali सराटीतलं, मी ज्या ठिकाणी राहत होतो तेच ठिकाण. अत्यंत सुंदर आणि निसर्गरम्य वातावरण आहे. या वातावरणात अ, कारण शेतकरी म्हटलं की हे वातावरण प्रत्येक शेतकऱ्याला आवडतंच आणि अ, या शेतीच्या अ, शेतकरी अ, जर असेल तर अशाच वातावरणामध्ये राहायला तो अ, म्हणजे अ, नक्कीच म्हणेल मला इथंच राहायचं म्हणून. कारण अ, मलाही तसंच वाटलं आणि इथे राहायला मला आवडलं. आणि पुन्हा आज गावाकडे येतोय, गावाकडे अ, येताना म्हणजे गेवराई, माजलगाव, अ, बीड, पाथरी या मार्गे येणार आहे आणि माजलगावमधले अनेक मित्र आहेत, त्यांनीही कॉल केलेला आहे, त्यांनाही भेटायचं आहे.
अ, बऱ्याच जणांना भेटूया, अ, कारण अ, असंच आपण भेटत राहूया. कारण भावांनो, अ, बऱ्याच जणांचे कॉल यायचे मी इथं असल्यानंतर, कारण मला लाईव्हमुळं कुणाचाही कॉल घेता आला नाही किंवा कॉल घ्यायला अडचण अ, निर्माण झाली. अ, कारण लाईव्ह असल्यामुळं तो मोबाईल अ, जवळपास लाईव्हमुळं एक मोबाईल दादांपर्यंत प्रत्येक फुटेज तुमच्यापर्यंत पोहोचवायचं होतं. अनेकांची मनंसुद्धा दुखली गेली की उदय फोन उचलत नाही आहे. कारण भावांनो, हा लढा तुमच्यापर्यंत पोहोचवणं मला गरजेचं होतं. तुमचे कॉल तुम्हाला तुम्हाला भेटेलच, यापुढेही आपण भेटतच राहणार आहे. पण तुमचे कॉल किंवा इतर सगळ्या अ, गोष्टीपेक्षा दादांचा लढा तुमच्यापर्यंत पोहोचणं गरजेचं होतं. म्हणून न जाणे अ, तुमचे कोणाचे कॉल अ, जरी उचलले गेले नसतील आणि माझ्याकडे एक ॲप होतं की त्या ॲपमुळं कुणाचाही कॉल मला यायचाच नाही. पुढच्याला जरी वाटत असेल मला कॉल केला, कॉल लागला किंवा काही, ते ऑल नंबर मला कुठलाही नंबर दिसायचा नाही. ऑल नंबर ब्लॉक म्हणजे ते कॉल होता, अ, म्हणजे ॲप होतं आणि त्यामध्ये माझ्या घरच्यांचे सुद्धा पंधरा पंधरा दिवस कॉल म्हणजे आले नाही आणि कॉल घेतले सुद्धा नाही. म्हणजे घरीसुद्धा अ, बोललो नाही असं तुमच्या प प्रत्येकासोबत, कारण ही गोष्टी प्रत्येक गोष्टी नाही सांगायला पाहिजे. पण अ, अनेकांनी मला मेसेजवर सांगितलं की तुम्ही कॉल घेत नाहीत, आम्ही इतक्या लांबून येतो, दुरून येतो. भावांनो, तुम्ही दुरून येता, लांबून येता, माझ्यापेक्षा संघर्ष योद्धे Manoj Jarange patil हे महत्त्वाचे आहेत आपल्याला. आणि या योद्ध्याला एक क्षणभर तुम्ही जर बघितलं, माझ्या माझ्या भेटीपेक्षा तुम्ही दादांना भेटण्या दादांना पाहण्यासाठी, दादांना भेटण्यासाठी एवढ्या लांबून येताना हे खूप महत्त्वाची गोष्ट आहे. आपली भेट होत राहील, कायम आपण भेटत राहणार आहे. फेसबुक, इन्स्टा आणि या सगळ्या माध्यमातून, यूट्यूबच्या माध्यमातून आपला मित्र उदय भिसे पाटील. जय जिजाऊ, जय शिवराय. धन्यवाद बांधवांनो.